यानंतर आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे समृद्धी महामार्गाबद्दल उद्या Sharad Pawar आणि शेतकऱ्यांसोबत होणारी मुख्यमंत्र्यांची प्रस्तावित बैठक ही लांबणीवर पडलेली आहे. राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद येत असल्यामुळे ही बैठक पुढे ढकलली गेल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ऋत्विक भालेकर आपल्याबरोबर आहे. ऋत्विक, या बैठकीबद्दल काय कळतंय? लांबणीवर पडली आहे तर मग कधी होणार आहे, या संदर्भात काही कळलंय का?
प्राजक्ता, याबाबतचा तपशील अजूनही स्पष्ट करण्यात आलेला नाहीये मुख्यमंत्री कार्यालयाकडनं. मात्र या बैठकीला बरेचसे शेतकरी आपापल्या जिल्ह्यांमधून, गावांमधून Mumbai च्या दिशेने रवाना झाले होते.
हम्म
आता या शेतकऱ्यांना ही बातमी कळल्यानंतर अतिशय संताप व्यक्त होत आहे. कुठेतरी Sharad Pawar यांनी मध्यस्थी करून या सगळ्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांचं एक निवेदन ते सादर करणार होते. नेमके त्यांचे आक्षेप काय आहेत, विरोध का होतोय, त्यांच्या अडचणी काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न तिथे होणार होता आणि मोठ्या अपेक्षेने हे सगळे शेतकरी निघाले होते.
हम्म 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 हम्म
मात्र शेतकऱ्यांना ही बातमी कळल्यानंतर त्यांच्यामध्ये अतिशय संतापाची लाट आता बघायला मिळते.
मात्र आत्ताच इतका अचानक ही बैठक का रद्द करण्यात आलेली आहे? खरं तर कोविंद यांचा दौरा असणार आहे हे आपण कालपासून चालवलं होतं, मुख्यमंत्री कार्यालयाला या आधी देखील ते माहीत असेल. मग अगदी उद्या बैठक आहे आणि आज ती रद्द होती असं का झालं?
रामनाथ कोविंद यांचा जो दौरा आधी ठरलेला होता तो फक्त शनिवारचा दोन राज्यांचा होता.
अच्छा
प्रामुख्याने महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यात रामनाथ कोविंद जाणार होते. परंतु आता त्यात त्यांच्या कार्यक्रमात गुजरात सुद्धा ऍड करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या दौऱ्यामध्ये थोडेफार फेरबदल होऊ शकतात. त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बैठका घेण्या घेण्यात येणार आहेत आणि त्यामुळे या बैठकांमुळे आता समृद्धी महामार्गाचा प्रश्न जो आहे हा लांबणीवर पडताना दिसतोय. प्राजक्ता.
ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा संताप या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळू शकेल, कारण उद्या मुख्यमंत्र्यांसोबत जी प्रस्तावित बैठक होती त्यामध्ये Sharad Pawar असणार होते, त्याचबरोबर शेतकरी देखील असणार होते. मात्र अचानक रामनाथ कोविंद यांचा जो दौरा आलेला आहे त्या संदर्भातल्या बैठका उद्या असणार आहेत आणि म्हणूनच ही जी प्रस्तावित बैठक आहे ती लांबणीवर टाकण्यात आलेली आहे. मात्र उद्या बैठक असणार होती, त्यामुळे आजच काही शेतकरी Mumbai कडे रवाना देखील झाले होते आणि म्हणूनच आता शेतकऱ्यांचा संताप पाहायला मिळतोय. शेतकरी संघर्ष समितीचे सदस्य बबन हरणे आता आपल्याबरोबर आहेत. बबनजी, आपल्याला नेमकं केव्हा कळलं ही बैठक रद्द झालेली आहे आणि आता इथून पुढे तुमची पावलं काय असणार आहेत?
मुळात गेल्या महिनाभरापासून आमचे प्रयत्न चालू होते की मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राभर समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, त्यांची बाजू ऐकून घ्यावी आणि त्या अनुषंगाने औरंगाबादला जी शेतकऱ्यांची परिषद माननीय Sharad Pawar साहेबांनी घेतली त्या अनुषंगाने आम्ही वारंवार प्रयत्न करत होतो मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचा आणि त्या अनुषंगाने गेल्या चार पाच दिवसापासून आम्हाला कळलं की चौदा तारखेला अकरा वाजता सह्याद्री रेस्ट हाऊसवर बैठक ठेवलेली आहे.
हम्म हम्म
पण आज अचानक दुपारी दोन वाजता फोन आले की मुख्यमंत्र्यांनी याबाबतची जी बैठक होती ती बैठक पुढे ढकलली. आणि विशेष म्हणजे आमचा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की महाराष्ट्रात शेतकरी मोठ्या प्रमाणात विरोध करतोय मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून मरणावर सरणावर जाण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनाच्या रूपाने त्या ठिकाणी लढत आहे. पण असं असताना देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्याऐवजी मुख्यमंत्र्यांना राष्ट्रपती पदाची निवडणूक महत्वाची वाटली आणि म्हणून त्यांनी आयत्या वेळेस यापूर्वी किमान एक दोन दिवस अगोदर तरी आम्हाला कळवायचं होतं की बैठक रद्द झालेली.
हम्म. हम्म.
औरंगाबाद, वाशिम, बुलढाणा, जालना त्या ठिकाणाहून लोक निघाले बैठकीसाठी.
हम्म.
लोक खूप आशेने पाहत होते या विषयाकडे की किमान पवार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आमचं म्हणणं ऐकतील तरी, पण मुख्यमंत्री हे शेतकरी विरोधात आहेत आणि निश्चितच समृद्धीबाधित शेतकऱ्यांशी, शेतकऱ्यांच्या आंदोलनाशी किंवा शेतकऱ्यांशी कुठल्याही प्रकारे देणे घेणं मुख्यमंत्र्यांना नाही.
हम्म. हम्म.
आणि हे सरकार आम्ही वारंवार आरोप करतो की अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांची पाठराखण करते, मुख्यमंत्री जे आहेत ते अधिकाऱ्यांचंच ऐकतायत आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची बाजू ऐकायची नाही, शेतकऱ्याचे म्हणणं ऐकायचं नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या पेक्षा राष्ट्रपतींची निवडणूक त्यांना महत्वाची वाटली आणि म्हणून आम्ही स्पष्ट सांगतो की हे मुख्यमंत्री शेतकरी विरोधक आहेत आणि यांना महाराष्ट्राची समृद्धी, शेतकऱ्यांचे आयुष्य बर्बाद करून करायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमचं या ठिकाणी आव्हान आहे मुख्यमंत्र्यांना की आपण भाजपच्या माध्यमातून सुसंवाद यात्रा यात्रा सुरू केल्या त्यावेळेस आपण पळ काढला, शेतकऱ्यांशी बोलायला का घाबरता?
हां. हम्म, हम्म.
आणि
बबनजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाकडे आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप पुन्हा एकदा अनावर झालेला आहे, कारण उद्या होणारी बैठक अचानक लांबणीवर पडलेली आहे. अनेक शेतकरी आज Mumbai च्या दिशेने देखील निघालेले होते. आता या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालय याची दखल घेईल अशी आशा करूयात.